श्री हरी. श्री हनुमत स्तुती. हनुमान्यजनासूनुर्वायुपुत्रो महाबलः रामेष्टः फाल्गुनसखः पिंगाक्षोमित विक्रमः. हनुमान, अंजनाचा मुलगा, पवनदेवाचा पुत्र, एक महान शक्ती संपन्न, श्री रामाचा प्रिय, अर्जुनाचा मित्र, लालसर तपकिरी डोळे आणि अमर्याद शौर्य असलेला. उदधिक्रमश्चैव सीताशोक विनाशन लक्ष्मण प्राणदाताच दशग्रीवस्य दर्पहा. ज्याने सीतेची तीव्र वेदना दूर केली, लक्ष्मणाचा रक्षण करता आणि ज्याने रावणाचा अभिमान नष्ट केला. एवं द्वादश नामानि कपींद्रस्य महात्मनः स्वापकाले प्रबोधेच यात्राकालेच यः पठेत्. अशा प्रकारे माकडांच्या महान स्वामीची बारा नावे दिली आहे. जो झोपताना, जागरण करताना आणि प्रवास करताना या मंत्राचा पाठ करतो, तस्य सर्व भयम नास्ति रणेच विजी भवे राजद्वारे गह्वरेच भयम नास्ति कदाचन. त्याला कशाचीही भीती नाही आणि तो युद्धात विजयी होईल. राजाच्या दारात किंवा गुहेत कधीही भीत नाही. ओम तत्सत.